Vishwa twenty four news, हर पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa twenty four news. लहुजी शक्ती सेना जिल्हा बुलडाणा जिल्हा व तालुका पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न. सदर बैठकीला प्रमुख मार्गदर्शक म्हणून ॲडव्होकेट प्रकाश गायकवाड जिल्हा अध्यक्ष, लताताई निकाळजे महिला जिल्हा अध्यक्ष, प्रभाकरभाऊ आवारे जिल्हा अध्यक्ष, विलासभाऊ निकाळजे जिल्हा उपाध्यक्ष, दत्ताभाऊ रानबावले जिल्हा संघटक हे होते. तर प्रमुख उपस्थिती म्हणून सुलोचना दुथोंडे महिला जिल्हा उपाध्यक्ष, विजय मोरे जिल्हा सचिव, रविभाऊ उन्हाने युवा जिल्हा उपाध्यक्ष, संतोषभाऊ गायकवाड तालुका अध्यक्ष चिखली, धनंजय गायकवाड युवा शहराध्यक्ष बुलडाणा, गजाननभाऊ यांगड शहर उपाध्यक्ष बुलडाणा हे होते आणि निकिता सुरशे यांची महिला तालुका अध्यक्ष बुलडाणा म्हणून आणि सागर बोरकर यांची सर्वनुमते नियुक्ती केली. तसेच इतर हजर होते आणि संपूर्ण जिल्हाभर मोठ्या प्रमाणावर संघटक वाढवून संघटनेचे ध्येय धोरण आणि समाजावरील अन्याय अत्याचारावर कसे हाणून पाडावे यावर चर्चा झाली.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.